नमस्कार मंडळी, मी मेघा, Megha's Easy Recipesमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
हॅलो, तर मंडळी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले एकदम खास रेसिपी जी खायला खूप छान आणि करायला खूप सोपी आणि अजिबात तामझाम न करता, भांड्यांचा पसारा न करता एकाच भांड्याचा वापर करून म्हणजे मिक्सरच्या भांड्याचा वापर करून आपण इथं बनवतोय एकदम साधा सोपा केक. तर त्याच्यासाठी मी इथं घेतला आहे 1 कप रवा. तर रवा तुम्ही मोठा घेऊ शकता किंवा बारीक घेतला तरी चालू शकतो, कारण आपल्याला आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व प्रोसेस करायची आहे, तरी मोठा रवा असला तरीही चालू शकतो. तर त्याच्यानंतर आपण इथं घेतोय अर्धा कप साखर. 1 कप रव्यासाठी अर्धा कप साखर घेतलेली आहे. तर जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर 1-2 चमचा तुम्ही जास्त रवा घालू शकता. त्याच्यानंतर 1 चिमट इतकं मी मीठ घातले, याच्यामुळे केकची टेस्ट जी आहे ती अजून छान लागते, त्याच्यामुळे 1 चिमट याच्यामध्ये मीठ घालायचं. त्याच्यानंतर मिक्सरला हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. रवा मोठा मोठाच राहतो, थोडासा बारीक होतो. त्याच्यानंतर साखर पूर्णपणे बारीक होईल याची काळजी घ्यायची. त्यानंतर इथं मी कमी आंबट असणारं दही अर्धा कप आणि अर्धा कप गरम दूध घेतलं आहे, हलकं गरम दूध घेतलेलं आहे. अर्धा आता याच्यामध्ये मी वापरलेलं आहे आणि हे आपल्याला सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्सरलाच करायचं म्हणजे व्यवस्थित मिक्सही झालं जातं. आणि थोडंसं गरम दूध याच्यासाठी वापरलं की रवा जो आहे आपला तो थोडासा सॉफ्ट व्हायला हवा, याच्यासाठी गरम दूध वापरलेलं आहे. आता हे मिश्रण आपण साईडलाच ठेवायचं आणि त्याच्यानंतर इथे एक टीन घ्यायचं आहे, जे की कुकरमधलंच आहे. तुम्ही इथं कोणतंही स्टीलचं भांडं वापरू शकता किंवा कुकरचं भांडंही वापरू शकता. त्याच्यानंतर याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. कोटिंग केलं ना केक आपला अजिबात चिटकत नाही, व्यवस्थित एकदम इझिली निघतो. त्याच्यामुळे आधी तेलाचं कोटिंग करून घ्यायचं. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपरही इथं वापरू शकता, मग तेल वगैरे लावण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. तर इथं अशा पद्धतीने तेल पूर्ण लावल्यानंतर वरून थोडंसं पीठ टाकायचं आणि याला डस्टिंग करून घ्यायचं आहे. खूप जास्त पण पीठ टाकायचं नाही, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हलक्या हाताने थोडं थोडंसंच पीठ टाकायचं आहे, नाहीतर मग काय होतं ते केकला पूर्ण पीठ चिटकतं आणि नंतर ते टेस्टला चांगलं लागत नाही. त्याच्यामुळे थोडंसंच टाकायचं आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते अशा पद्धतीने काढून घ्यायचं. तर आपला टीन आता तयार झालेला आहे, तो साईडला ठेवूया आणि कुकरमध्ये केक बनवणार आहोत. तर कुकर प्रीहीट करायला ठेवायचा आहे. तर कुकरमध्ये मी इथं 1 ते 1.5 वाटी होईल इतकं मीठ घातलेलं आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही मीठ किंवा वाळूही इथं वापरू शकता, जेणेकरून काय होतं मिठामुळे सर्व केकला व्यवस्थित हीट पोचते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने मीठ घालून घेतलं आणि अशा पद्धतीचा एखादा स्टँड त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. डायरेक्ट मिठावरती आपल्याला आपला टीन ठेवायचा नाही आहे. त्याच्यानंतर कुकरची शिट्टी आणि रिंग काढून घ्यायची. तर आता हे आपण एक 10 ते 15 मिनटं आपलं जे बॅटर आहे ते तयार होईपर्यंत प्रीहीट करायला मोठ्या गॅसवरती ठेवायचं, म्हणजे एक 5-10 मिनटात छान आपलं कुकर गरम होतो. त्याच्यानंतर हे जे बॅटर होतं त्याच्यामध्ये आपण इथं घातलेलं आहे 0.75 कप गव्हाचं पीठ, 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. तर इथं गव्हाचं पीठ घातलं ना छान बाइंडिंग येते आणि अजिबात तुम्हाला कळणार नाही याच्यात गव्हाचं पीठ आहे, टेस्टही छान लागते आणि छान येलोइश कलर यावा याच्यासाठी मी थोडासा फूड कलर घेतलेला आहे. फूड कलर घालणं ऑप्शनल आहे, हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, किंवा इथं कस्टर्ड पावडरही तुम्ही ॲड करू शकता. आणि त्याच्यानंतर मी इथं व्हॅनिला इसेन्स 1 चमचा घातलेला आहे. तर त्याच्यामुळे ना टेस्ट आणि वास केकचा खरंच छान येतो आणि केक खायला छान लागतो, त्याच्यामुळे इसेन्स आवर्जून घाला. मिक्सरला फिरवून घेतलं. त्याच्यानंतर इथं अर्धा कपमधलं जे दूध होतं त्यातलं मी थोडंसं एक 2-3 चमचे इथं दूध वापरलेलं आहे. दूध एकदम जास्त वापरायचं नाही कारण आपण इथं दहीही वापरलेलं आहे. त्यानंतर इथं मी 0.75 कप तेल घेतलेलं आहे. तेल कोणतंही तुम्ही वापरू शकता किंवा इथं तूपही वापरू शकता, ज्याचा वास नाही असं तेल किंवा तूप वापरायचं, याच्यामुळे सॉफ्टनेस येतो आपल्या केकला, त्याच्यामुळे आवर्जून तूप इथं किंवा तेल वापरायचं. तर अशा पद्धतीने हे आपलं बॅटर झालेलं आहे, मिक्सरमध्ये छान फिरवून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने रनिंग कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. आपलं आता बॅटर बनवता बनवता 10-15 मिनटं झालेले आहेत, त्याच्यामुळे आपला रवाही छान फुललेला आहे. त्याच्यानंतर हे सर्व जे बॅटर आहे ते आपल्याला टीनमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि जास्त भांडी घाण न करता मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त आपण हे बॅटर बनवून तयार केलेलं आहे. खूप छान स्पॉन्जी असा आपला ह्याचा केक तयार होणार आहे. छान दिसण्यासाठी मी वरून थोडेसे स्प्रिंकल्स याच्यामध्ये ॲड केले आहेत. तर हे सर्व ऑप्शनल आहे, ते तुम्ही चेरी किंवा ड्रायफ्रूटही वापरू शकता, जेणेकरून ते मुलांना खाण्यासाठी अजून हेल्दी आणि छान अट्रॅक्टिव्ह असं दिसेल. इथे एक 5-7 मिनटं झालेले आहेत आणि आपला कुकर चांगला प्रीहीट झालेला आहे, कारण गॅस मोठा करून ठेवला होता. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये हे कुकरचा टीन आहे तो ठेवायचा आहे आणि आपल्याला आता ना झाकण लावून द्यायचं आणि एक 30 ते 35 मिनटं हा केक जो आहे तो बेक करायला ठेवायचा आहे, कारण केक कोणताही बेक होण्यासाठी 30-35 मिनटं तरी लागतात. त्याच्यानंतर तुम्ही एकदा केक चेक करून घ्या आणि नसेल झालेला तर परत तुम्ही एक 5-10 मिनटं ठेवू शकता, पण सारखं ओपन करायचं नाही, नाहीतर केक चांगला फुलत नाही. तर इथे एक 40 मिनटं झाले होते, त्याच्यानंतर मी केक इथं ओपन करून बघितलेला आहे. तर केक व्यवस्थित असा छान बेक झाला होता. तर बघू शकता इथं वरूनही छान असा सुंदर कलर आलेला आहे याला. आणि आता हे ना थंड होऊ द्यायचं, नाहीतर मग केक आपला व्यवस्थित निघत नाही. तर ना मी केक असाच झाकून ठेवला, म्हणजे वरून त्याचं कवर कडक होत नाही, त्यामुळे झाकून ठेवायचा केक, पण कपड्याने झाकायचं. जर आपण कोणत्याही भांड्याने झाकलं तर मग त्याची वाफ होऊन खाली पडलं तर मग Cake असा चिकट असा होतो, त्याच्यामुळे कपड्यांनी झाकून ठेवायचा. त्याच्यानंतर मी हा केक बड्डेसाठी वापरणार होते, त्याच्यामुळे मग असंच वापरायचं होता. पण नंतर असं ठरलं की याच्यावरती चॉकलेट गनाश घालायचं. मग त्याच्यानंतर इथं लेट झाला होता, एकतर माझं दुसरंही स्वयंपाकाचं काम चालू होतं, त्याच्यामुळे इथं मी सगळा व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही. वरून फक्त थोडासा केक कट केला आणि त्याच्यानंतर जे डार्क कंपाऊंड चॉकलेट असतं ते घेतलेलं आहे मी इथं एक 50 ग्राम, जास्त घेतलं नव्हतं. आणि हे आपल्याला बारीक कसं कट करून घ्यायचं आहे. तर इथं 50 ग्राम चॉकलेट बारीक व्यवस्थित कट करून घेतलं. त्याच्यानंतर याचं गनाश बनवायचं होतं. तर गनाश बनवण्यासाठी काय करतात, फक्त चॉकलेट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे इतकं दूध घालायचं असतं. तर हे डबल बॉइलिंग प्रोसेसनं आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. तर एका पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं, ते छान उकळवून घ्यायचं, त्याच्यात ते पातेलं ठेवायचं, छान वितळलं की मग अशा पद्धतीने केकला आपण ते सर्व बाजूने व्यवस्थित कोट करून घ्यायचं. आणि वरून मी छोटे स्प्रिंकल आणि छोटे छोटे इथं केक चॉकलेटचे तुकडे ठेवलेले आहेत. तर त्याच्यानंतर हा मी रात्री बड्डेला केक कट केला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जो अर्धा केक राहिला होता तोच मी तुम्हाला कट करून दाखवलेला आहे. तर खूप छान एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी एकदम असा केक झाला होता, जसा आपल्याला बाहेर मिळतो तसाच केक हा झाला होता. तर बघू शकता खूप छान दिसत होता आणि खरंच खूप छानही झालं होतं खायला. तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही एकदा केक नक्की ट्राय करून बघा, कारण करायला ना खूप सोपा आहे. केक जवळजवळ 8 दिवस टिकतो, त्याच्यामुळे मुलांना मधल्या सुट्टीत खायलाही तुम्ही देऊ शकता आणि हेल्दीही आहे खूप जास्त. ह्याच्यात आपण मैदा वगैरे काहीच वापरलेला नाही आहे, त्याच्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवर अशाच केकच्या खूप साऱ्या रेसिपी आहेत, त्याही जाऊन नक्की चेक करा.